नाही. हा, पण आता म्हणलं चक्कर तिकडे जायचं, माघारी यायचं.
पक्षी गेले, आता खत उचलायचं काम चालू आहे आमचं घरच्या घरीच, कारण मजूर काहीही बघत येत तीन तीन चार चार हजार रुपये. त्याच्यामुळे म्हटलं चला आपण घरीच खत उचलायचं. आता जमा करायचं काम चालू आहे.
पोराचं.
ब्रेक घ्यावं म्हटलं पाणी प्यायला, म्हणून बसलोय. बघा आमचे तीन कोंबड्या राहिल्यात.
हा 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 बरोबर आहे. हा हा काय परवडत नाही. हिरव्याची गरज आहे. हा नाही ना, जायला लागलो कारण आता दिवसभर आमचा व्यवहार झाला चालते ना तीनशे रुपये.
तर मंडळी, फायनली आत्ता मी हॉस्पिटलला आलेली आहे.
बघा ना, मग नाही काय तीन लाख.
डॉक्टरांनी ब्लड चेक करण्यासाठी चिठ्ठी लिहून दिलेली आहे.
आम्ही नाही का सांगितलं की मला माहिती रुपये वाढले रुपये.
आता लॅबमध्ये कोणी नाही आहे, बहुतेक चहा वगैरे घ्यायला गेले असतील म्हणून थांबलोय.
हा हा बघू उद्या आलो.
डॉक्टरांनी पण ॲडमिट होण्याचा सल्ला दिला. बघूया आता ब्लड चे रिपोर्ट आल्यानंतर काय होते काय नाही.
हे फक्त तेवढंच बघू ते काय प्रॉब्लेम होतो मला एक सुरू मागं.
तर मी आले आत्ता राहुरी फॅक्टरी येथील ओंकार हॉस्पिटल, नगर मनमाड हायवेला आहे हॉस्पिटल, तिथं आलेली आहे.
हा छत्तीसशे पन्नास ते किती मला मला माहिती ना, छत्तीसशे पन्नास वसूल.
बघूया आता, प्रतीक्षा आहे रिपोर्टमध्ये काय येते काय नाही. नमस्कार मंडळी, फायनली हॉस्पिटलला मी आलेली आहे आणि ॲडमिट झालेली आहे. परवा रात्रीच खरं तर मला ॲडमिट व्हायला सांगितलं होतं, पण आज आमच्या घरी आमच्या चुलत सासूबाईंचं श्राद्ध असल्यामुळं दोन दिवस काही मी ॲडमिट झालेली नाही आहे. आज सकाळीच तिकडे कार्यक्रमाला गेलेली, दुपारी आले परत. डॉक्टरांना कॉल केला तर डॉक्टर नव्हते. मग आत्ता संध्याकाळी मुलाला घेऊन आले आणि ब्लड रिपोर्ट आलेले आहे. एच बी फक्त मला सात पॉईंट आहे, व्हायरल इन्फेक्शन आहे, आयर्नची कमतरता आहे, बरेचसे असे प्रॉब्लेम आहेत, त्यामुळे आता ॲडमिट झालेली आहे. पुढचे काही दिवस व्हिडिओ येणार नाही आहेत. मग जरा ठणठणीत बरी होती. खरं तर खूप कामं पडलेली आहेत. शेडवर पक्षी येण्याची तयारी परत सुरू झालेली आहे. खत भरायचं काम चालू आहे. तर ते एक चार गाड्या आम्ही जमा केले घरच्या घरी, बाहेर पैसे जायला नको म्हणून. चला बाबा, तेच आपण घरी खाऊयात काहीतरी आणून, असं मुलाचं म्हणणं होतं. तर त्यामुळे आता ते पण अर्धवटच काम तसं राहिले. आता फक्त स्वतःची काळजी घे म्हणून मुलांनी सांगितलंय, जास्त टेन्शन घेऊ नको. बघूया आता, ट्रीटमेंट तर सुरू झालेली आहे, डॉक्टर काय म्हणतात काय नाही.